तुळ राशी 147 दिवसांनंतर 12 जूलैपासून गुरु ग्रह अस्त होणार, 5 मोठ्या चमत्कारिक भविष्यवाण्या. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. 12 जुलै 2025 पासून गुरुग्रहाचा अस्त सुरू होतो आहे. हा कालावधी तब्बल 147 दिवसांनंतर येत आहे. तूळ राशीसाठी हा काळ अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. गुरुग्रह हा विद्या, भाग्य, विवाह, अध्यात्म, परदेश प्रवास आणि आर्थिक प्रगती याचा प्रतिनिधी आहे. त्याचा अस्त म्हणजे या क्षेत्रांमध्ये थोडासा गोंधळ, अंतर्मुखता, गुप्त चमत्कार आणि अनपेक्षित परिणाम होऊ शकतात. या लेखात आपण पाहणार आहोत गुरुअस्तामुळे तूळ राशीवर होणाऱ्या 5 चमत्कारिक घटना, त्यामागील अर्थ, मानसिक, आध्यात्मिक आणि व्यवहारिक परिणाम आणि काय उपाय करावेत जेणेकरून हा काळ आपल्या जीवनाला एक वरदान ठरावा. 1. गुप्त प्रेमसंबंध किंवा विस्कटलेली नाती पुन्हा जुळणार. गुरु अस्ताच्या काळात, विशेषतः जेव्हा तो सप्तमस्थ किंवा पाचव्या भावात प्रभाव टाकतो, तेव्हा प्रेम, नातेसंबंध आणि विवाह यामध्ये गूढ बदल होतात. तूळ राशीला होणारे संभाव्य परिणाम: जुने नाते तोडले गेले असेल तर ते अचानक परत येईल. पूर्वीच्या एखाद्या प्रिय व्यक्तीकडून पुन्हा संपर्क साधला जाईल. काही तूळ राशीच्या व्यक्तींना नव्या प्रेमाची सुरुवात होईल, पण ते गुप्त स्वरूपाचं असेल. विवाहाचे प्रस्ताव आधी नाकारले गेले असतील, ते पुन्हा समोर येतील. चमत्कार काय? अशा वेळी काही नात्यांना ब्रह्मांडाची गूढ मदत मिळते. परिस्थिती बदलते, मन बदलतात आणि आपणही बदलतो. आध्यात्मिक प्रेमाचा अनुभव येतो, जो आयुष्यभर लक्षात राहतो. उपाय: शुक्रवारी शुक्र ग्रह आणि गुरुग्रहासाठी दीप लावा. ओम गुरुदेवाय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करा. कोणत्याही जुन्या नात्याविषयी राग ठेवू नका, क्षमा करा. 2. परदेशप्रवासाची गूढ दारे उघडणार. तूळ राशीसाठी 2025च्या मध्यात परदेशप्रवासाचे योग दिसत आहेत. पण गुरुचा अस्त हा प्रवास थांबवतो असं वाटू शकतं. खरे तर हा काळ आतील तयारीचा असतो. संभाव्य गोष्टी: ज्यांनी व्हिसासाठी अप्लाय केलं आहे त्यांना अदृश्य मंजुरी मिळू शकते. अचानक मुलाखत किंवा कॉल येऊ शकतो. आधी नकार मिळालेल्या संधी परत मिळतील. चमत्कार: जिथे संधीच वाटत नव्हती तिथेच गुरुचा गुप्त मार्ग उघडतो. विशेषतः जुलै 12 ते ऑक्टोबर दरम्यान प्रवासाचे निर्णय घेतले गेले तर ते लाभदायक ठरतील. उपाय: गुरुवारी हळदीचा गंध लावावं. श्रीगणेशाला दर्शन द्या आणि ओम नमो भगवते वासुदेवाय चा जप करा. परदेशात कोणतेही कागदपत्रे सादर करण्यापूर्वी गुरुयंत्राचे दर्शन घ्या. 3. जुने कर्म फळ देणार, सकारात्मक किंवा नकारात्मक. गुरुवास्त हा काळ आपल्या कर्माची परीक्षा घेणारा असतो. आपण जे काही चांगले वाईट केलं आहे त्याचा परिणाम आता दिसून येतो.
संभाव्य गोष्टी: जर चुकीचे व्यवहार केले असतील तर तोटा, अपमान, नोकरीची अडचण. चांगली कृत्ये केली असतील तर अचानक मान, सन्मान, समाधान आणि प्रसिद्धी. कर्मफळ अचानक आणि चमत्कारी स्वरूपात मिळू शकते. चमत्कार: काही लोकांना याच काळात अचानक एखाद्या शिखरावर पोहोचण्याची संधी मिळते. समाजात प्रतिष्ठा वाढते. उपाय: शक्य असेल तेव्हा गुरुवार दान करा. चण्याची डाळ, हळद, पीळ, पितृस्मरण करा, पितृदोष निवारण जप करा. आपल्या कर्मावर लक्ष ठेवा, चुकीचे बोलणं, वर्तन टाळा. 4. आध्यात्मिक झटका आणि अंतर्मुख होण्याची गरज. गुरुचा अस्त हा स्वतःकडे पाहण्याचा, जीवनाचा विचार करण्याचा आणि नव्याने प्रारंभ करण्याचा काळ आहे. संभाव्य अनुभव: अचानक ध्यानात बसायला वाटेल. स्वप्नांमध्ये गुरु, देवता, पांढऱ्या वस्त्रात व्यक्ती भेटतील. आध्यात्मिक गुरु भेटतील किंवा त्यांचं विचारांद्वारे मार्गदर्शन मिळेल. चमत्कार: जीवनात एक खोल आध्यात्मिक झटका येतो, जो तुमचं जीवनच बदलून टाकतो. काहींना आत्मज्ञान किंवा दिशा मिळते. उपाय: दररोज एक वेळ ध्यानासाठी राखा. कोणत्याही धार्मिक ग्रंथाचं वाचन सुरू करा. आपल्या अंतरात्म्याची ऐका. कोणताही निर्णय घेण्यापूर्वी स्वतःच्या अंतरंगाशी बोला. 5. धनलाभ जिथून अपेक्षा नसेल तिथूनच मिळेल. गुरुवास्त काळात पैसे अडकतात, संधी थांबतात असं वाटतं, पण खरं तर या काळात गुप्त लाभाचे मार्ग तयार होतात. संभाव्य लाभ: हरवलेले पैसे परत मिळणे, अचानक मिळणारा वारसा, प्रॉपर्टी, कोर्टाच्या प्रकरणात विजय, जुनी गुंतवणूक परत मिळणे. चमत्कार: लोक स्वतःहून पैसे देतात, मदत करतात, थांबलेली कामं पुढे जातात. नवीन आयडिया अचानक डोक्यात येते, जी पुढे जाऊन मोठा पैसा कमावू शकते. उपाय: गुरुवारी घरात केशराचा धूप लावा. एखाद्या गरीब विद्यार्थ्याला पुस्तके, वही, पेन दान करा. स्वतःसाठी आणि घरासाठी गुरुवारचा उपवास ठेवा. शेवटचे शब्द: 12 जुलै 2025 पासून गुरुग्रहाचा अस्त होतोय. हा काळ 147 दिवसांचा असला तरी तो तुमचं आयुष्य बदलणारा ठरू शकतो. हा काळ आहे जुनं मागे टाकण्याचा, गूढ संधी ओळखण्याचा, कर्मावर लक्ष ठेवण्याचा, अंतर्मुखतेतून बाहेर निघून नवं जीवन सुरू करण्याचा. गुरु अस्त म्हणजे संकट नव्हे, तर गुरूंची अंतःप्रेरणा आणि अदृश्य मार्गदर्शन. ज्या तूळ राशीच्या लोकांनी हे समजून घेतलं, त्यांचं जीवन आता वरदानात बदलू शकतं. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.